Welcome to my vlog.
चम्मच द्या ना ताई थोडी.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे?
खाऊन बघा ना आई पहिले.
ए,
अ, नमस्कार
खाऊन माहिती आहे तुमच्या.
उठा तिकडनं, उठा.
मंडळी. आणि आज आमच्याकडे हे
कोण तुम्ही?
मी तुमची मुलगी
ओरिजिनल मध घेऊन आले. तिकडे झाडावर अ, मधमाशांनी
हा,
आणि तर तुम्हाला माहिती
ह्या बघा, ह्या बघ, डिंक लागलं ना हाताला आणि तोंडाक लावलंच ना तर बघ तुझं.
पोळं घातलं होतं, तर अ, ते त्यांनी तोडून आणलं आणि आम्ही आता त्यांच्याकडून घेतोय. तर कशा प्रकारे ते काढून दाखवत आहेत ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग बघूयात.
ह्या माका त्या डाळीत घालूचा म्हणून बनवतोय मी. तर तू येशील.
मध देता चाकू का बाई, मला तर
हा धर.
मध मध काढू द्या.
गार्गी ये. ए, पूर्ण प्रोसेस बुक कर हा, मिनल.
हो, पण ह्या नको, अं, बाटले हवेत ना,
काय मग बाटल्या आण चल.
आई
ओले असतले सगळे.
हे काय
माका अर्धा लिटरची एक बाटली दे.
मला नाही ओले.
आमच्या इथे तुमच्या घरात
पडतंय बघा इथे.
ते गळते ना ताई, ते थोडं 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 खाली जाते.
खाली पडते.
बुडलं. मध कसं आहे, जेवढं वर्ष वाढते तेवढं पॉवर वाढते मधाला. ते गाड होईल ते बसत होते.
काही लोक पाच पाच दहा दहा किलो घेऊन ठेवतात मग.
हां,
पण अरे ही पिलेले तसे टाकलेले.
हाँ एकरा मैं बोलता हूँ उसको.
तू काय त्यांची सोय करून ठेवतास की काय?
हाँ हाँ, वो भी वो भी दिए मैंने. हाँ दिया. नहीं, उसको प- ब- बंदे को दिया प्रोडक्शन के लिए है.
ब बस येता.
नहीं नहीं, आपको नहीं दिया. हाँ, हिंदी भेजता हूँ भाई, हिंदी भेजता हूँ.
बाय, ती मेली माझ्याच पायावर चढून येतात सगळे.
अभी सिर्फ हिंदी और एक मलयालम है मेरे पास. मैं भेजता हूँ. ओके हाँ.
असं स्वच्छ करून देत असतो आहे. म्हणजे कसं म्हणजे मा श- तुम्ही किती दिवस ठेवले त्याला काही होत नाही.
असं दिलं नसेल तुम्हाला म्हणून गाड बसतो ते असं.
नारळ पाडून जमतो हिरवे हिरवे दिसतात त्या साईडने ने आणि त्या पत्रावर त्या झाडांवरती ते उभा राहता येईल काय बघ गडग्यावर.
आणि आता इकडे विष्णू हिरवे नारळ काढतोय, म्हणजे शहाळ्याचं पाणी पियायचं आहे आम्हाला, त्यामुळे तो काढून देतोय आमच्यासाठी.
धर म्हणा. जमेल तिथून बघ तार पडते काय बघ.
कुठले काढायचे पण?
ते हिरवे आहेत ना. हा, अरे नारळाच्या ह्याच्यात घालून
<laughs> एक नारियल गिर गया.
जाळीच नाही हा, अजिबात लागलंच नाही. पोरांना पण नाही एक सुद्धा लागला. ते नारळ सांगत होते काढ म्हणून.
मेले एवढेसे नारळ मुंबईत साठ रुपये, पन्नास साठ.
हे शेती.
काढू नको रे, देवचे चढ ना झाडावर. हो, मला कुठे येऊ काय
चढ बघू. विष्णू तिकडे हिरवे नारळ काढतोय आणि अभि इकडे आमचा सुके नारळ सोलतोय. आणि आता पुढे आमचं कॉम्पिटिशन चालू होणार आहे की कोण कसे नारळ सोलतोय ते. तर तुम्हाला मज्जा येईल व्हिडिओ बघताना, म्हणून व्हिडिओवर कंटिन्यू राहा, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
घेऊन जाय, सोडून घेऊ.
धर.
हे तू पेस्ट पिणार. मला नाही काय खायची इच्छा आहे. आता इच्छा कशाला? नाही मला वाटत.
वाह, यूट्यूब में चमकने वाली है तू, अच्छे से फोड़.
अरे हमको आता है.
तो भी <laughs> सगळे कामाला लागलेले आहेत. एक हिरवे नारळ काढतोय, एक सुकले <laughs> सुकलेले.
हे का झाला रे?
मी कमेंट करत आहे, सिर्फ तुम क्या कर रही थी?
मैं शूट <laughs> तुम लोग को मैं फेमस कर रही हूँ.
ऐसा मैं कमेंट डाला.
येतील ना नेक्स्ट टाइम इकडेच फोडायला नारळ. आ वा, एक नारळ पडला, दोन पडले तसे. ए, विष्णू. <laughs>
हळू बाबा, लोकांना
हम्म.
झाले व्हिडिओ झाले काय? किती पडले?
चार
हा झाले बघ.
नारळ आहेत ते, ते हिरवे,
नाही नाही, ते त्या पेंडीला ते दोनच आहेत.
ते हिरवे आहेत ना.
हम्म, ते ते तो काढतो ना.
हम्म.
हे ना, हे सगळे पिकले आहेत ना, ते सगळे अभिन हलवून ठेवलेले आहेत म्हणून ते शिकले. त्याच्या शाळी पाडतो ना मागे, ते तर येई ना, ते अशी वडून ठेवल्या ती, तेव्हा ते ह्या झाले.
हा हा अच्छा,
ह्या साईडला
हा? काय सांगतो करता आता काय?
करते.
सकाळपासून दोन व्हिडिओ झाले ना तुझे, आणि ह्या ह्यो पण कर त्याच्यात.
<laughs> ते चालूच आहे.
हमरा भी कर दे, हम
ए
आणि तिकडे गेला ते गेला की नाही कोकिसऱ्यात
नारळ शोध रहे हैं.
केले ना.
नदीचा,
होय,
ते मंदिराचा कोसळलाय पुरा. हा, तुम्ही जाऊ ना.
पण कोसळलो.
हा, पाया चालू आता.
हा, चालू केलंय.
ध्यान से देखो इस लड़की को. नारळ नारळ सोलणारी मुलगी. जर तुम्हाला नारळ सोलून हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा हिला.
कोकणची माणसं साधी भोळी, अंगात त्यांच्या भर
मस्ती, <laughs> अंगात जाम मस्ती आहे.
अंगात त्यांच्या भरले शहाळे.
बघा मुलगी
शेतकरी नवरा हवा बाई.
एक तरीच हवाय.
शेतकरी नवरा
<laughs>
एक तर म्हणजे तिथे एकच असतात.
मग ते मला वाटलं एक तरी नवरा हवा बाई.
एक तरी म्हणजे शेतकरी काय नाही.
आता एक मला दे सोलायला.
हो ना, पहिला पास घे, म्हणजे तुला पहिला पास व्हिडिओ.
विष्णूने आमचे एवढे नारळ काढलेत. त्याला ट्रेनिंग आहे तशी नारळ <laughs> नारळ काढण्याची. <laughs> ओ केरल का लड़का है इसलिए.
बाई, केरळ का केरळ. हा, हे बघा गाईज, आता दीदी हवा टाइट हो गई है, आप देख सकते हो. <laughs> ए, तसं नाही ग. गाईज बघ, ए इथे आहे, दाखवते.
ए विष्णू पकड.
जोरात आपण वरती असा करून तो व्हिडिओ चालू आहे, म्हणजे मी दाखवलाय.
हा, मी दाखवलेलं आहे ना, कर कर.
ते नको करू रे.
चालत आपल्या अशा जायचा तिकडे काय तसं बघण्यासारखं काय नाही.
तू एवढ्या इझिली करते.
पर्यटन स्थळ असं काही नाही.
ज्यादा जोर से मत आपट, अंदर का भी फूट जाएगा ना. आ
मैं मैं भी ट्राई करेंगे.
हा हा, आया आया. आई शपथ. आता पूर्ण सोलू का, आता आपण काढू का?
जेवढे नारळ होतील तेवढे.
हा, विशाल दादाला पण बोलव. मीना दीदी चार सोलणार आहे. थांबा, एकच सोलता हा. हा वैशू, एक नारळ सोलूचा प्रत्येकान, नारळ सोलूचा.
नहीं नहीं, आता है वो, ट्राई नहीं, अ, सोलना ही है.
त्याच्यामध्ये बसून तिच्या तसंच होतं ना. नाही वाटत. किती जास्त नाही जात. आधी
आ रहा है, आ रहा है. हमने किया, तीनों ने, चारों ने. अभी तेरा टर्न है और दादा का टर्न है, विशाल दादा का. नहीं, तू आधी.
ये वैसा.
हा, गुड गुड.
एक मिनिट.
<laughs>
अरे काय म्हणता
जोर से, थोडा जोर से.
सोडला.
हा, माझ्याशी पण बोललो काय.
अरे वा. ते नाही, ते असं ओढून काढूच आता.
मामी, रेखा मामी इथे. आगे वाली.
हा, गुड गुड.
आता मामा.
आता दादा, दादाचा टर्न.
कॉमेडी करा.
मीच कॉमेडी.
अँकरिंग करा.
आता बघू शकता तुम्ही, विशाल दादा आलेला आहे.
त्याचे पाहिजे.
येत कोण नसणार
मला वरती वरतीच करत होता.
पाय खाली जोरात रे.
ते आधी होत नाही, नंतर एकदा जसं म्हटलं की.
अजून त्या दिवशी काकांचे किती नारळ सोडून तुला बारकी होती एका वेळी.
पब्लिक देखो, पब्लिक.
आता दात त्यांनी ना कलम बांधला म्हणजे
नारळ फोडण्याच्या प्रतीक्षेत. ए, <laughs> नारळ फोडण्याच्या प्रतीक्षेत तुम्ही. माका कधी देताला, माका कधी देताला?
गार्गी थोडी आहे.
मामी तू ये.
माझ्या मागावर नाही आधी.
हा, रेखावणीला बोलव, रेखावणीला बोलव.
त्यामुळे पान फोडणार बघ ना. जा बाई तू ये. मला मला दुकान फोडून खाते जरी तरी गोड लागते.
मम्मी
<laughs>
हे काय आता तू पण ये.
हैया जोर लगा के हैया.
काढायला लागेल.
एका दादे हलकी असतं. सगळ्यांची शर्यत लांब लांब नारळ फोडून ए, तो एक फोड, हलकं
मी
आता येत आहेत जाधव कुटुंबाच्या सगळ्यात मोठ्या सुपुत्री विद्याताई मेनॉन.
ज्येष्ठ
स्वागत आहे, स्वागत आहे.
बाई, फोडलेला कोणाला सांगितलं
आता
पण बरी लागली.
तुला लाज फुटत ना?
आम्ही फोडणार.
पहिला गाव जरा हळू घातलेला आहे.
तो बाई, एक आहे, एक, हा?
प-
आणि पाणी पिया.
नाही रे,
गुळ म्हणजे हा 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 कोवळे असते ते.
ए, मला पण द्या ना, मला पण दे ना.
ते हा ना तो तुला करायचा आहे तो वाला मोठा.
कोणता? हा
विद्याताई जरा जोरात होऊन जाऊ देत.
काय काय कोणता लोकल ट्रेनचा रस्ता
हा, ती म्हातारी बाई आंटी बोलली तुला.
हा, बरोबर हुआ.
राकाड राकाड, ती भैयानी येऊन आंटी बोलली तुला. हिंमत कशी झाली तिची?
चालू आहे ना एवढा प्रॉब्लेम नाही ग, वर नाही होते.
हा, हिंमत कशी झाली त्याची?
कोणता है?
नहीं, गुस्सा नहीं आ रहा है.
काही आणि हे नाही धरली काळी मिरी.
पाय पडत
काय धरली ना?
नाही बाबा.
आमरात मार आणि कर केस झाली.
नाही गुस्सा.
अरे केलं.
मी करू?
हा.
हा, बोट बाजूला करणे असं केलं जरा.
आता खेळ जोरात. हा, ए टाळ्या.
तो हुआ बाई.
नारळ फोडा.
नारळ फोडा.
साईड.
छान झालं. एक एक का हो गए.
ताई, शेवग्याचं झाड बघ. आता एवढाच रावला. हा, काल बेसन शोधत आहे किचन मध्ये गेलो. आज एका आवळ्यात शेवगा म्हटला. हा, एका शेवग्याचं झाड म्हटला का तो किचन मध्ये नाही तिकडे गेलो या साईडला बेसिन शोधत.
नाही, माका वाटतं किचन आहे, वाटतं बेसिनच असतं.
बहुत गुस्सा हूँ मैं.
अरे अरे,
अंकल या आंटी बोला था उस दिन गांव से आते वक्त, तो भाई गुस्सा हो गई. उसका गुस्सा. ए पोरी, बाजूला सगळे केसात घाण उडेल. हो, सगळे केसात बघ.
एक एक
किती निघाल्या.
शी शी व्हिडिओ तिला गार्गी, व्हिडिओ तिला.
काय काय?
चाळतून
मी करणार, मी करणार.
चाळणीमध्ये
काही तीन चार पोरं साऊथची दिसतात, ज्यांची त्यांनी घेऊन जावा आहे ना. या आमच्याकडे महाराष्ट्रीयन नाही.
झालं.
आय शवा, दाखव या दीदी, व्हिडिओ दाखव. हा बघा,
हा नारळ आम्ही त्यांचा
स्वागत आहे, सत्कार. टाळ्या, ए टाळ्या होऊन जाऊ दे.
गार्गी दे.
ए तो जो हळू आपट. हा, म्हणूनच हळू आपट म्हटलं मी.
नाही निघत आलंय
हा, तो आला की
ए, मी करणार.
ते तू काय आम्हाला ना काय एवढं वजनाचं दिला.
हा हा, आता येत आहेत रेखा वहिनी. अय शबास सुनबाई. अरे वा, पहिला त्याच्यात नाही बाहेर.
उगाच नाही म्हणत.
अरे वा.
आता पाणी पिया गो वाईट राहत हाय
हम्म. बाई पण भारी देवा.
भारी देवा. लागला कणकवली, चला जाऊया.
अरे वा, झालेला आहे, दाखवा.
संध्याकाळचा शो बघायला.
Good good.
त्याची भूता काढत बसा बसा भूता.
आता ते कसे फोडायचे?
ह्याच्यावरच फक्त थोडा हलका आपटायला हवा ते.
अरे हा, एक थोडं लागेल. का बरं फुटायचं एवढं?
पाणी
शेक पडता का लगेच?
हा, ते लगेच फुटतो आतमधला.
ते हिरवे आहेत ना.
ए हा बघ.
व्हिडिओ केलास ना भाई?
केला ते.
हा हा.
यूट्यूब पे हम लोग दिखने चाहिए, हम भी केरल वालों से कम नहीं है.
त्याची काय व्हिडिओ कर.
व्हिडिओ हमारा जारी है.
त्याचे डायरेक्ट पिणार पियायचे.
मार मामी. काय काय नाही, बापूस बघ तो हलका घेऊन बसलो हा पुढ्यात, तो माकाच बोलवा. हा सुके सुके ना
ठीक आहे.
आपला उगाच घाल नाचता.
पिया.
अरे अरे, एवढं नाही आपण नाही का?
ह्या काय ना
हा?
पियायला.
एवढे इकडे आहे.
होय, म्हणून ती कॅफे छोटीशी बनवलेली. हा खोपचा.
अरे गो.
नाही, एवढं मोठं घर तुला कमी पडतंय ना, वरती जावता ठेवलं.
काय झालं?
मोठी वाटतं.
ते ते खूप जण आलेत. तेच ते. हा, म्हणजे ते हे इकडचं खालचं घर आहे ना, हे इकडे, ते पण त्यांच्याच ह्याचं ह्याचं होतं.
ए ताई, इकडे
म्हणजे
म्हणजे आता
घाण्याचं तेल, खोबरेल तेल
त्यांनी हा हा गोडाऊन बनवलंय. हा, त्यांच्याच नातेवाईकांचं.
होय, पण होय आला पण
ते सगळे एकत्र राहतात का आहे?
आलेत ते मुंबईवरून.
तो घाणा लागतो तो मोठा तो त्याच्याकडे, कारण काल गाडी घातली होती ना या साईडला, तर तो घाणा दिसला होता आम्हाला. बघू काय ताई खोबरेल तेल
काय ते?
ते हिरवं पाणी आपण नेहमी पितो ना ते पाणी.
या केसांका आहे का गाडीच्या काय?
काय
हा मग काय चिकट असेल जास्त, पण चांगलं आहे ना.
नाही म्हणतो.
सॅटर्डेला घातलंस आणि सकाळी धुवून टाकलंस तरी चालेल की, मग आठवड्यातून एकदा घालत ते घाण्याचं ग खोबरेल तेलाचं तेल केसांसाठी झालं ना ते.
ती कसली घाण आहे का ताई? पण कसली? फक्त शेंगदाण्याची झाली.
शेंगदाणं, खोबरं.
जाताना घाणा बघितला बघ आपण, संध्याकाळी जाऊया ते लावलं.
हा काय, आणि भरपूर गर्दी होती तिकडे.
आता काय भेटत आपल्या आता घेऊन जाऊचा, तो फक्त विकून तयार राहा.
मसाल्याचं पण आहे काय? तेव्हाच ते हा, मग तुला आपण काय देतात ना गं.
हम्म. पुरा ते का पुरा पूर्ण ह्याच केलं.
मग काय त्याकडे ठेवूच होता.
शेंडा ठेवचा होता.
शेंगदा खायचा होता.
अरे ते
गार्गीने फोडलं ना काय?
दाखव का फोडलं दाखव.
अरे वा.
ए नारळ फोडते, बाजूला वाय, नारळ फोडते.
<laughs>
लाकडं नाही केली ताई यावर्षी.
फोड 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 फोड
मी फोडेल. फोडेल. फोडू?
फोड फोड. काय नाही, काय मी बघतो.
काय काय
ए
आवाज ऐकू.
हा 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 नारळाचंच आहे ते. ते आई हे भरून ठेवते आता पावसात, ते आगी आगीखाली बरं ना, त्याच्यावर तापतं ना मग पाणी तेवढं. लाकडं कशी मग बाहेर भिजतात भिजतात. हे.
आणि अशा प्रकारे आमचं कॉम्पिटिशन संपलं नारळ सोलण्याचं. आणि आता आम्ही थोडं थंडगार होतोय नारळाचं पाणी पिऊन.
हा गोड लागतोय.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर
आणि आम्ही पण पितलाव.
हे नारळ द्या आणून.
करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि हा, तुम्ही तर आम्ही बोलतो की कॉमेंट करा, पण तुम्ही करत नाही. प्लीज करा ना.
हा येत आहे पप्पा.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब कीजिए.